नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे या युट्यूब चॅनलला अद्यापही आपण लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाखोंच्या संख्येने आपण लाईक आणि सबस्क्राईब कराल आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील शिवसैनिकांपर्यंत पोहोचवाल. आपल्या हक्काच्या चॅनलला आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून द्याल हीच नम्र विनंती करतो. युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. दिनांक पंचवीस जून एक दोन हजार पंचवीस माझ्या आयुष्यातील, बाळासाहेबांच्या एका सामान्य शिवसैनिकाच्या आयुष्यातील, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाच्या आयुष्यातील अविस्मरणीय आणि प्रमुख क्षण होता. मातोश्रीतील माझ्या विठ्ठलाचं, त्यांच्या जीवन चरित्राचं ग्रंथ संग्रह मला शिवसेना भवन येथे माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सल्लागार हर्षलजी प्रधान साहेब यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. तो दिवस खूप आनंदाचा होता, तो दिवस खूप सौभाग्याचा होता, तो खूप दिवस खूप उत्साहाचा होता, तो दिवस खूप ऊर्जेचा होता. आणि त्यातील काही निवडक ग्रंथसंग्रह माझ्या झोळीत झोळीतच म्हणता येईल, कारण माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन चरित्रावरील ग्रंथ मिळणं हा एक अविस्मरणीय दिवसच होता. माझे मित्र संतोषजी वैद्य यांनी मला चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी फोन केला आणि तुम्हाला उद्या शिवसेना भवनमध्ये हर्षलजी प्रधान साहेबांच्या हस्ते काही ग्रंथसंग्रह, बाळासाहेबांच्या जीवनचरित्रावरील ग्रंथसंग्रह देण्यात येणार आहेत, त्यासाठी तुम्ही शिवसेना भवन येथे या. आणि खरंच त्या समस्त शिवसैनिकांच्या श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल मंदिरात मला हर्षलजी प्रधान साहेबांच्या हस्ते बाळासाहेबांच्या जीवनचरित्रावरील जे ग्रंथसंग्रह मिळाले ते मी आपल्या समोर इथे छोटंसं मांडण्याचा इथे प्रयत्न करतोय. सर्व त्यानंतर दुसरा ग्रंथ मला मिळाला म्हणजे विचारांचं सोनं. एकोणीसशे ब्याण्णव पासून सर्व बाळासाहेब ठाकरे यांची गाजलेली भाषणं आणि दौरे ह्या ग्रंथसंग्रहामध्ये विचारांचं सोनं. तिसरा ग्रंथ मला शिवसेना भवनमधून देण्यात आला ते म्हणजे फटकारे. आणि ह्या ग्रंथाची महाराष्ट्रातील सर्वच सर्वच शिवसैनिकांना उत्सुकता आहे. ज्या शिवसैनिकाच्या हातात हा ग्रंथ पडेल खरंच तो सुद्धा बाळासाहेबांसारखे फटकारे द्यायला सुरुवात करेल. विरोधकांच्या प्रत्येक उणीवावरती, प्रत्येक वर्मावरती, चुकांवरती ह्या फटकारे ग्रंथातून बाळासाहेबांनी फटकारे हाणलेले आहेत.
तिसरं ग्रंथसंग्रह मला मिळाला बाळासाहेबांच्या जीवन मूल्यावर आधारित सुवर्ण महोत्सवी शिवसेना. आणि या ग्रंथाच्या दोन तीनच पानं मी वाचली. हे ग्रंथ वाचताना आपला रोमांच म्हणजे रोम रोमामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, एक वेगळाच आत्मविश्वास आपल्या रगमधून वाहायला लागतो, दौडायला लागतो. त्यानंतरच मला जे ग्रंथसंग्रह मिळाला ते मुद्देसूद. हे मुद्देसूद जे ग्रंथसंग्रह आहे हे सुद्धा खूप ऊर्जा देणारं बाळासाहेबांच्या जीवनचरित्रावरील ग्रंथ आहे. त्यानंतर मला उद्धव साहेबांनी जो ग्रंथसंग्रह उपलब्ध करून दिला आहे पहावा विठ्ठल, या ग्रंथाचं आवृत्ती सुद्धा मला शिवसेना भवनमधून हर्षलजी प्रधान साहेब यांच्या शुभ हस्ते मिळाली. त्यानंतर उद्धव साहेबांचं महाराष्ट्र देशा या ग्रंथसंग्रहाची आवृत्ती सुद्धा मला देण्यात आली. त्यानंतर कोरोना काळात जे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी जे कार्य केले ते सुद्धा या ग्रंथसंग्रहातून, कोरोना युद्ध या ग्रंथसंग्रहातून ते अधोरेखित केलेलं आहे आणि या ग्रंथाची आवृत्ती सुद्धा मला देण्यात आली होती. त्यानंतर कोरोना योद्धा म्हणून उद्धव साहेबांनी जे कार्य केले कोरोना काळामध्ये आणि खरंच ते लढाऊ नेतृत्व मुख्यमंत्री या नात्याने या महाराष्ट्राला मिळालं होतं, त्यांचं कार्य ह्या ग्रंथसंग्रहामध्ये अधोरेखित केलेलं आहे. आणि त्यानंतर शिवसेना पक्ष संघटनेसाठी ज्या ज्या लोक जी जी लोक कार्य करतायत त्यामध्ये एक शिवसेनेचा रॉबिनहुड नितीन नांदगावकर यांचा सुद्धा एक छोटासा ग्रंथ मला इथे मिळाला. म्हणजे असे जवळजवळ चौदा ग्रंथसंग्रह मला हर्षलजी प्रधान साहेब यांच्या शुभ हस्ते देण्यात आले होते. ज्या शिवसैनिक मित्रास किंवा वरिष्ठ पदाधिकाऱ्यास, मी शिवसेनेचा शाखा प्रमुख आहे, एका सामान्य शिवसैनिकाला जर शिवसेना भवनमध्ये एवढे ग्रंथसंग्रह, या ग्रंथसंग्रहाची किंमत अनमोल आहे, त्याची किंमत लावता येणार नाही. आणि बाळासाहेब ठाकरे या युगपुरुषास आपण पुस्तकात मांडू शकत नाही, त्यासाठी ह्या ग्रंथ संग्रहाचं मी विधिवत दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी माझ्या निवासस्थानी पूजन केलं होतं, त्या ग्रंथ चरित्राचं पूजन केलं होतं. आणि दिवा शहरातील समस्त शिवसैनिकांना, दिवा शहरातील मराठी भाषिक जे बाळासाहेबांवरती प्रेम करतात त्या शिवसैनिकांना, मराठी भाषिकांना मी आमंत्रित केलं होतं आणि खूप आनंदाचा तो दिवस होता माझ्या आयुष्यातला. आज मी हर्षलजी प्रधान साहेबांच्या माध्यमातून मी पीएच डी करण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्यासाठी मी ह्या ग्रंथसंग्रहाचं नियमित वाचन करतोय आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात बाळासाहेबांनी केलेलं जे अलौकिक कार्य, बाळासाहेबांचं मराठी भाषेबद्दल असलेलं प्रेम, बाळासाहेबांचं मराठी माणसावर असलेलं प्रेम, मराठी अस्मितेबद्दल असलेलं प्रेम अधोरेखित करण्याचा प्रयत्न करणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.